नमस्कार, Vikas samacharमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्र सरकारने शहीदाच्या विधवेला पालघरमध्ये 5 एकर जागा दिली. शहीद मेजर राजेश नायर यांच्या विधवेने अर्ज केल्यानंतर अवघ्या 9 महिन्यानंतर तिला राज्य सरकारकडून पालघर जिल्ह्यातील एक 5 एकर जमिनीचा तुकडा मिळाला. राज्य सरकारने शहीद झालेल्या सैनिकांच्या कुटुंबियांना 5 एकर जमीन देण्याचे वचन दिले होते आणि 2018मध्ये यासाठी ठराव मंजूर केला होता. दिवंगत मेजर नायर यांच्या पत्नी सुप्रिया नायर यांनी पालघरमध्ये या जमिनीसाठी अर्ज केला होता आणि त्यांच्या विनंतीला गुरुवार 15 ऑगस्ट रोजी पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात गौरविण्यात आले. सुप्रिया यांना दिलेली जमीन वाडा गावात आहे. जेव्हा नायर यांनी 2019मध्ये जमिनीसाठी पहिल्यांदा अर्ज केला होता, तेव्हा महामारीमुळे अर्जावर प्रक्रिया करणे सरकारसाठी आव्हानात्मक ठरले. त्यानंतर तिने 2023मध्ये पुन्हा अर्ज केला. तिच्याकडून विलंब वैयक्तिक कारणामुळे झाला. एकदा अर्ज जिल्हाधिकारी कार्यालय पालघर येथे पोहोचल्यानंतर संपूर्ण प्रक्रिया 9 महिन्याच्या विक्रमी वेळेत पूर्ण झाली, ज्यामध्ये अपवादात्मक कार्यक्षमता, समन्वय आणि टीमवर्क दिसून आले. नायर म्हणाले, माझ्या दुसऱ्या अर्जापासून ते जमीन अनुदान मिळण्यापर्यंतचा संपूर्ण प्रवास प्रेमाने आणि सन्मानाने भरलेला होता. कलेक्टर आणि तहसीलदार यांच्या कार्यालयांनी माझ्याशी अत्यंत आदराने वागले आणि फोनवर बरीच प्रक्रिया हाताळून मला अधिकृत कामासाठी भेट देण्याची गरज कमी केली. अधिकाऱ्यांनी मला असे वाटले की माझा अर्ज प्राधान्याने आहे आणि माझ्या पतीच्या बलिदानाबद्दल मला त्यांची कृतज्ञता जाणवू शकते. माझ्या बाबतीत त्यांनी 7 पर्याय निवडले होते. मी याला शून्य करण्याआधी इतर भूखंडामध्ये काही समस्या असल्याने आणि त्यांनी मला दिलेला एक सर्वोत्तम आहे असे सुचवले. राज्य सरकारने 2018चा GR जाहीर केला नसता तर मला ही जमीन मिळाली नसती. मी पालघर कलेक्टर आणि त्यांच्या टीमची ऋणी आहे, भावनिक सुप्रिया म्हणाली. मेजर राजेश नायर यांचा जन्म 22 नोव्हेंबर 1970 रोजी झाला. त्यांनी एकत्रित संरक्षण सेवा परीक्षा यशस्वीपणे उत्तीर्ण केली आणि ऑफिसर्स ट्रेनिंग अकॅडमी येथे प्रशिक्षण घेतल्यानंतर प्रतिष्ठित तोफखाना रेजिमेंटमध्ये नियुक्त झाले. नंतर त्यांच्या सेवेत मेजर नायर यांना 4 राष्ट्रीय रायफल्स बिहार रेजिमेंटमध्ये नियुक्त करण्यात आले आणि युनिट जम्मू आणि काश्मीरमध्ये तैनात करण्यात आली. 2001पर्यंत मेजर नायर एक प्रशिक्षित लष्करी कमांडो, 22हून अधिक यशस्वी लष्करी ऑपरेशन्ससह लढाईत कठोर वचनबद्ध सैनिक म्हणून विकसित झाले. 15 नोव्हेंबर 2001 रोजी त्यांच्या युनिटला त्यांच्या कार्यक्षेत्रात दहशतवाद्यांच्या उपस्थितीबद्दल विश्वसनीय गुप्तचर माहिती मिळाली. परिस्थितीचे बारकाईने आकलन केल्यानंतर मेजर नायर यांनी त्यांच्या टीमचे नेतृत्व भदेरवा येथील मौंडा गावात शोध आणि नष्ट करण्याच्या मोहिमेवर केले.
या तीव्र कारवाईदरम्यान टीमने गोळीबार करणाऱ्या दहशतवाद्यांचा सामना केला. जोरदार गोळीबार होऊन जोरदार तोफा युद्ध झाले. गंभीर जखमी असूनही मेजर नायर यांनी आगीच्या थेट रेषेत असलेल्या एका कॉम्रेडला वाचवून त्याला सुरक्षिततेकडे खेचून विलक्षण धैर्य दाखवले. तथापि तो त्याच्या दुखापतींना बळी पडला. परंतु त्याच्या बलिदानामुळे त्यांच्या सैन्याला नव्या जोमाने प्रतिआक्रमण करण्यास प्रेरित केले आणि शेवटी मिशन यशस्वीरित्या पूर्ण झाले. त्यांच्या सर्वोच्च बलिदानाची दखल घेऊन मेजर नायर यांना मरणोत्तर सेनापदक शौर्य प्रदान करण्यात आले. त्यांच्या पश्चात त्यांची पत्नी आणि त्यांचा मुलगा सिद्धांत नायर, एक वैद्यकीय व्यावसायिक असा परिवार आहे. पुढे पाहता गावकऱ्यांना अर्थपूर्ण रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्यांच्या उपजीविकेला हातभार लावण्यासाठी नायर यांनी जमिनीवर इको ॲग्रो प्रकल्प सुरू करण्याची योजना आखली आहे. माझे लक्ष पर्माकल्चरच्या तत्वावर आधारित पूर्णपणे सेंद्रिय अन्न वन तयार करण्यावर असेल. माती समृद्ध होईल आणि लोकांना रसायने, कीटकनाशके आणि खतापासून मुक्त उत्पादन मिळावे याची खात्री होईल. समाजाला परत देणे हा राजेशच्या स्मृतीचा सन्मान करण्याचा मार्ग आहे, नायर म्हणाले. पालघर तालुक्याचे तहसीलदार रमेश शेंडगे म्हणाले, गेल्या वर्षी आम्ही कर्तव्य बजावताना प्राणाची बाजी लावणाऱ्या तरुण लष्करी अधिकाऱ्याच्या आई अनुराधा गोरे यांना मुंबईतील 5 एकर जमीन दिली होती आणि यावर्षी जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानुसार दिवंगत मेजर राजेश नायर यांच्या विधवा सुप्रिया नायर यांना 5 एकर जमीन दिली. पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद मारुती बोळके व अतिरिक्त जिल्हाधिकारी सुभाष भेगडे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करूनही निष्पन्न झाले आहे. धन्यवाद.